बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठीचे निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघ भडगावचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे आज दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता भडगाव तहसीलदार व भडगाव पोलीस स्टेशन यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचं आपण जे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना जे निवेदन दिले, हे कशा संदर्भात होते?
आपले बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील ते मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी. या माध्यमातून आपण मराठा महासंघाच्या वतीने आपण पोलीस निरीक्षक, तहसील कार्यालय, तहसीलदारांनाही आपण ते निवेदन पाठवले आणि सर्वांना निवेदन प्रति मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस निरीक्षक, SP सर्वांना प्रति पाठवले आहेत.
ओके.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.